नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला झणझणीत शेवभाजी घरच्या घरी कशी बनवायची ती पण अगदी हॉटेलसारखी. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सुकं खोबरं घेतलं, एक कांदा बारीक चिरून, अर्धा टोमॅटो, आलं लसूण आणि शेव घेतलेली आहे. तर इथे आधी मी भाकरी करून घेतलेली, त्यावरच मी पूर्ण वाटण भाजणार आहे. तर थोडंसं तेल टाकलंय, त्याच्यामध्ये कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच अगदी लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर हॉटेलवर तुम्ही जाल खानदेश विदर्भामध्ये वगैरे, तर तुम्ही त्या साईडला खानदेशी तुम्हाला शेवभाजी मिळेल, तशीच शेवभाजीचा हा प्रकार आहे. तिथे काय असतं तर ग्रेव्ही असते आणि त्यावर शेव टाकून देतात. तर इथे मी सेम तसंच केलंय, पण जास्त थिक ग्रेव्ही नाही बनवली, इतकंच फरक आहे. कारण शेव त्याच्यामध्ये मुरल्यानंतर ती ऑटोमॅटिक घट्ट ग्रेव्ही होते. तर इथे बघा खूप कांदा काढलेला आहे आणि आता खोबरं इथे मी भाजून घेत आहे. त्याच्यामध्ये लसूण आणि आल्याचा थोडाच तुकडा मी टाकलेला आहे. हे सर्व व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचंय आणि वाटून घ्यायचंय बारीक. तर इथे टोमॅटो सुद्धा मी थोडासा भाजून घेणार आहे तव्यावर. गृहिणींना रोज रोज भाजी काय करावा हा प्रश्न पडतो, तर त्यासाठी ही एक शेवभाजी आहे. तुम्ही ब्रेडसोबत किंवा कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत मस्त खाऊ शकता. तर इथे वाटण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. जे भाजलं होतं त्याचं पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायचे मिक्सरमध्ये. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, म्हणजे जास्त कडक पण नाही जास्त थंड पण नाही. मध्यम तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे व्यवस्थित तडतडले त्याच्यामध्ये मग आपल्याला वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. हे वाटण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत व्यवस्थित छान असं स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अगदी झटकेपट होणारी ही रेसिपी आहे आणि एक भाजी आपली होऊन जाते आणि चवीला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नवीन असाल तर Smita's vlog चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भाजी तुम्ही एकदा बनवून बघितली तर कशी झाली ती सुद्धा कॉमेंट करून सांगा. हा माझा घरचा मसाला आहे, तो मी इथे टाकलेला आहे दीड चमचा. त्यानंतर आपल्याला इथे हळद टाकायची आहे पाव चमचा, मग धनेपूड, गरम मसाला पूड असं थोडं थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व बाजूने परतून घ्यायचे आहेत हे मसाले, जेणेकरून सर्व वाटणला लागलं पाहिजे. आणि दोन तीन मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर ह्याला व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी गरम पाणी ॲड करतेय. शेव लगेचच आपल्याला घालायची नाहीये, एक उकळी काढून घ्यायची आणि सर्व करताना आपल्याला शेव घालायची आहे. अगदी जेवायला बसतानाच आपल्याला शेव घालायची आहे, जेणेकरून ती त्याच्यामध्ये मुरेल. वरतून कांदा ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही सर्व करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.